नमस्कार, welcome to InfoGod Swami A I channel. कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे मस्त असाल, जिथे असाल तिथे स्वस्थ असाल व आपला InfoGod Swami A I channel तुम्ही बघत असाल. जे लोक first time InfoGod Swami A I channel बघत आहेत त्यांना मी सांगू इच्छिते की InfoGod Swami A I हा एक स्पिरिच्युअल चॅनल आहे. यावर आपण हिंदू कल्चरमधील स्तोत्र, मंत्र, ग्रंथ, उपासना शिकत असतो, स्पिरिच्युअल प्लेसेसला व्हिजिट करत असतो व स्पिरिच्युअल हिलिंग देखील आपण शिकत असतो. तर आजचा तो व्हिडिओ तुम्ही कंप्लीट बघा. बाकीचे पण व्हिडिओ जे अवेलेबल आहेत InfoGod Swami A I चॅनलवरती ते देखील तुम्ही बघा. आणि जर तुम्हाला InfoGod Swami A I चॅनलची इन्फॉर्मेशन युजफुल वाटत असेल, लाईफ चेंजिंग वाटत असेल तर InfoGod Swami A I चॅनलला तुम्ही लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. दररोजच्या नोटिफिकेशन्स तुम्ही बेल आयकॉन प्रेस करून चेक करत राहा. चला तर मग व्हिडिओमध्ये आपण पुढे जाऊया. Stay tune on InfoGod Swami A I channel. दिव्यांनी उजळला वाट भगवंताचा, दिवा लागला ग बाई देवळात, प्रकाशाचे हे व्रत पवित्र अमावस्येची रात. हो, आज आपण दिव्याची अमावस्या जी चातुर्मासातील पहिली अमावस्या आहे त्याविषयी माहिती जाणून घेणार आहोत. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की चातुर्मास हा सुरू झालेला आहे आणि चातुर्मासामध्ये जी पहिली अमावस्या येते त्याला दिव्याची अमावस्या म्हणून आपण साजरी करत असतो. तर आषाढातील ही अमावस्या ही दिव्यांची अमावस्या म्हणून ओळखली जाते. दिव्याची अमावस्या ही केवळ एक तिथी नाहीये, तर आपल्या मनातील प्रकाश जाणवणारी एक दिव्य संधी आहे. या दिवशी दिव्याच्या अमावस्येच्या दिवशी प्रत्येक घरात एक तरी दीप प्रज्वलित केला जातो आणि त्याने अंधकार नाहीसा होतो आणि प्रक्षा-, प्रकाशाचा प्रचार प्रसार केला जातो. तर या वर्षी दिव्याची अमावस्या ही तेवीस जुलैला सुरू होणार आहे रात्री, ती चोवीस जुलै दोन हजार पंचवीस ला समाप्त होणार आहे. तेवीस जुलैला आलेला आहे बुधवार आणि चोवीस जुलैला आलेला आहे गुरुवार. तर तेवीस जुलैच्या मध्यरात्री दोन वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी अमावस्या लागणार आहे. ती चोवीस जुलैला दुसऱ्या दिवशी संध्याकाळी सहा वाजून सदतीस मिनिटांपर्यंत चालणार आहे. हा आहे शुभ मुहूर्त दिव्याच्या अमावस्येचा. तर आपण जी दिव्याच्या अमावस्येची पूजा करणार आहोत, सर्व दिवे लावून देवघरामध्ये किंवा मंदिरामध्ये जाऊन आपण जे दिव्याची अमावस्या करून एक जे आपल्या पितरांना आणि देवाला आपण श्रद्धांजली आणि समर्पित भाव अर्पण करणार आहोत तो आपण चोवीस जुलैला आपण करणार आहोत. कारण आपण उदय तिथी मानतो, ही अमावस्या असली तरी तेवीस जुलैला मध्यरात्री अमावस्या सुरू होईल, जी दुसऱ्या दिवशी सकाळीपासून चोवीस जुलै दोन हजार पासून ग्राह्य धरली जाईल उदय तिथी आणि त्यामुळे दिव्याच्या अमावस्येची पूजा जी आहे ती संध्याकाळी चोवीस जुलैला दोन हजार पंचवीस ला आपण करायची आहे. दिव्याची अमावस्या म्हणजे काय? तर दिवे म्हणजे तेज, प्रकाश आणि ज्योत स्वरूपाची ऊर्जा असते. दिव्यांची अमावस्या हा दिवस विशेषतः संध्याकाळी दिवे लावणे, पितृपूजन करणे, गृहशुद्धी करणे, देवतांची कृपा मिळवण्यासाठी साजरा केला जाणारा असा एक सण आहे. तर या दिवशी आपण काय करायचं आहे, तर चोवीस जुलै दोन हजार पंचवीस ला आलेले आहे दिव्याची अमावस्या, जी संध्याकाळी सहा वाजून सदतीस मिनिटांपर्यंत राहणार आहे. या दिवशी आपण सकाळी लवकर उठायचे, स्नान वगैरे करून घर स्वच्छ करायचं आहे, शुचिर्भूत व्हायचं आहे, नित्याची देवपूजा उपासना नामस्मरण करून घ्यायचं आहे. पितृपूजनासाठी तिळाचं तर्पण करायचे किंवा पिंडदानाचं तर्पण करायचं आहे. आज पितरांना आज आपण तर्पण करणं, पिंडदान करणं हे खूप भाग्याचं आणि खूप खूप श्रद्धांजलीचं महत्वाचं मानलं जातं दिव्याच्या अमावस्येच्या दिवशी. याने पितृदोष, आपल्या घरातला गृहदोष, पितृदोष आपल्या जन्मपत्रिकेतला नष्ट होतो, पितृ शांत होत असतात. घराच्या प्रत्येक कोपऱ्यात, अंगणात, देवघरात दिवे लावायचे आहेत. आज दिवसभर लावले तरी चालेल किंवा ॲटलीस्ट संध्याकाळी लावायचे आहे. तुपाचे, तिला तिळाच्या तेलाचे दिवे वापरणे शुभ मानलं जातं. आज शिवपूजन करायचं आहे, देवीपूजन करायचं आहे, विष्णुपूजन करायचं आहे. भगवान शिवशंकरांचे, विष्णूचे, देवीचे मंत्र येत असतील ते म्हणायचे आहे, स्तोत्र वाचायचं आहे, नामस्मरण सकाळी करायचं आहे. गरिबांना अन्नदान, वस्त्रदान करू शकतो, तूप, तेल, दिव्याचा दान आपण करू शकतो. अत्यंत पुण्यवान असं समजलं जातं जर तूप आणि तेल दान केलं गरिबांना आजच्या दिवशी तर. संध्याकाळी एकशे आठ दिवे आपण लावायचे आहेत आपल्या देवघरात किंवा देवळात जाऊन, जिथे शक्य होईल तिथे. दिव्यांचे आपण सगळे दिवे घरात जे आहेत ते मांडायचे आहेत आणि त्याची एक पारंपरिक आरती करायची आहे. पारंपरिक स्तोत्र आपण घरामध्ये म्हणायचं आहे किंवा आपले दिवे देवळात घेऊन जायचे आणि तिथे देवासमोर पूजा करून पारंपरिक पद्धतीने त्यांची पूजा करून हळदी कुंकू फुलं अर्पण करून त्यांना नतमस्तक होऊन आरती करायची आहे दिव्यांची पूजा करून. आणि ह्याला एक धार्मिक आणि आध्यात्मिक महत्व आहे. जसं सांगितलं की चातुर्मासात येणारी पहिली अमावस्या आहे, त्यामुळे ह्या अमावस्येला पितृदोष निवारणासाठी, पितृसंतुष्टासाठी मानली जाणारी अमावस्या मानली जाते. दिवे लावणे म्हणजे अंधकारातून प्रकाशाकडे नेणारे एक प्रतीक आहे. त्यामुळे ह्याने वास्तुशुद्धी होते, घरातली नकारात्मकता निघून जाते, नकारात्मक शक्तींचा नाश होतो, आपल्याला सकारात्मक शक्ती मिळते. सत्य, श्रद्धा आणि भक्तीचा संगम असलेली ही एक रात्र ओळखली जाते दिव्याची अमावस्या, जी देवतेच्या आपल्याला जवळ नेऊन सोडते. आदित्य म्हणजे सूर्य उपासना केली जाते, देवीची उपासना या दिवशी केली जाते. कारण अमावस्येला संध्याकाळी आपल्याला पूर्ण अंधार असतो, चंद्र दिसत नाही, त्यामुळे सूर्यदेव जे आहेत ते पूर्ण त्याला ढाकून देतात चंद्राला, त्याला प्रकाश आज देत नाहीत आणि त्यासाठी तो मिळावा दुसऱ्या दिवशीपासून म्हणून आपण सूर्यदेवांची देखील आज पूजा केली पाहिजे, अर्घ्य दिलं पाहिजे, सूर्यांचे मंत्र म्हणले पाहिजेत. तर या दिवशी आपण काही मंत्र म्हणले पाहिजेत, तर ते कोणते आहेत ते आपण आता जाणून घेऊयात. पहिला मंत्र हा दीपस्तुतीचा आहे, जो आहे त्वमेव दीपः पुरुषः पुराणाः. पहिला मंत्र हा दीपस्तुतीचा आहे, जो दिव्यांची पूजा करताना आणि आरती करताना आपण म्हणायचा आहे किंवा प्रत्येक दिवा लावताना म्हणलं तरी चालेल. त्वमेव दीपः पुरुषः पुराणाः हा मंत्र आहे. दुसरा पितृ पितृतर्पण किंवा पिंडदान जे पितरांसाठी करू तेव्हा म्हणायचा मंत्र आहे तो म्हणजे ओम पितृभ्यो नमः. दुसरा मंत्र पितरांसाठीच आहे, ओम पितृभ्यो नमः. हा मंत्र आपण अकरा, एकवीस किंवा एकशे आठ वेळा म्हणायचा आहे. कोणताही मंत्र तुम्हाला जेवढ्या वेळा शक्य होईल म्हणायचा आहे. तिसरा मंत्र संध्याकाळी आपण देवाची पूजा केली, दिव्यांची पूजा केली, दिव्याच्या अमावस्या आपण दिव्यांना पूजा करून तर्पण करून पितृदान करून जेव्हा आपण करू संध्याकाळी दिवे लागणे तेव्हा शुभम करोती कल्याणम हे जे आहे ते म्हणायचं आहे आपण घरात सगळ्यांनी, ऍटलीस्ट स्त्रियांनी किंवा लहान मुलांनी तरी म्हणायचं आहे. आणि दिवे लावत असताना आपण दीपं ज्वालयामी हा मंत्र म्हणायचा आहे. दिवे लावताना म्हणायचा दीपम ज्वालयामी हा मंत्र आपण म्हणायचा आहे. कारण ही जी अमावस्या आहे ही चातुर्मासात येणारी पहिली अमावस्या असल्यामुळे चंद्र आणि सूर्य दोघेही कर्क राशीत प्रवेश करतात तेव्हा आणि ते एकत्र असतात, त्याने ह्या रात्री अधिक ऊर्जा निर्माण होते. चंद्र आणि सूर्य हे जे प्रकाश देणारे सकाळी आणि संध्याकाळी रात्री ग्रह आहेत, जे आपल्या सूर्यमालिकेतले अत्यंत महत्वाचे ग्रह आहेत, ते एकत्र येतात सायंटिफिकली आपल्या ग्रहमालिकेमध्ये, युनिव्हर्समध्ये, आकाशामध्ये, आणि त्यामुळे अधिक ऊर्जा चंद्र आणि सूर्याची द्विगुणित होते एकत्र आल्याने, आणि ते आपल्याला सकारात्मक ऊर्जा देतात. आणि जे आपल्या जीवनातील, घरातील, आपल्या जन्मपत्रिकेतील नकारात्मकता आहे, जसं की पितृदोष आहे, गृहदोष आहे, कलेश आहेत, एखादी व्याधी आहे, ती सर्व काही ते नष्ट करून टाकतात. त्यामुळे ह्या दिवशी आपण सूर्याची आणि चंद्राची देखील रात्री पूजा करायची आहे. ऍटलीस्ट अर्घ द्यायचे सूर्याचा आणि चंद्राचं नाव घेऊन, आणि जे मंत्र मी सांगितले ते आपण म्हणायचे आहेत. आता पुराणानुसार एक कथा देखील आहे की का आपण दिव्याची अमावस्या साजरी करतो आणि का त्याला एवढं धार्मिक महत्व आलं आहे आणि आपण का करायचं आहे, की त्याला काय असा कुणाला प्रत्यय आला आहे का? तर हो, एक पुराणामध्ये एक कथा आहे दिवे दिव्याच्या अमावस्याचे, जे आषाढामध्ये घडलेली घटना आहे एका स्त्री बरोबर. एक ब्राह्मण स्त्री होती जी खूप दरिद्री होती आणि ती मंदिरामध्ये काम करायची आणि मंदिरात ती काम करत असताना तिथे दिवे लागणे, स्वच्छता आणि तिथे स्तोत्र वाचायचे बसायची ती दिवे लावून देवासमोर. आणि तिला नेहमी वाटायचं की मंदिरात जसा मी दिवा लावते तसा मी जर घरी लावू शकले दिवा तर किती छान. पण तिच्या गरिबीमुळे तिला दिवा लावण्यासाठी तेल किंवा तूप नसायचं. त्यामुळे जेव्हा अमावस्या असायची तेव्हा जास्त दिवे लावण्यात यायचे मंदिरामध्ये आणि लोक जास्त तेल आणि तूप अर्पण करायचे त्या मंदिरात. तेव्हा ती काय करायची की दररोज तर आपल्याकडे तेल आणि तूप नाहीये, पण अमावस्येला सगळीकडे अंधकार आहे, प्रकाश नाही, तर थोडंसं ह्यातलं तेल किंवा तूप नेऊन घरामध्ये खूप अंधार आहे संध्याकाळच्या वेळेस आपण जेव्हा देवपूजा देवळातली करून जातो तेव्हा थोडंसं ती तेल आणि तूप घेऊन येत असे आणि अमावस्येला तिच्या घरी ती दिवे लावत असे. आणि हे तिने आयुष्यभर केले की दर अमावस्येला तिने घरातला पण अंधार घालवण्यासाठी देवळातून जे अर्पण केलेलं तेल तूप आहे ते आणून घरात एक छोटासा तिने आयुष्यभर दिवा लावला आणि त्यामुळे तिच्या घरातला जो अंधकार आहे, अंधार आहे अमावस्येच्या दिवशी, तो नष्ट झाला आणि त्या प्रकाशामुळे तिचं मन प्रज्वलित होत असे, तिला सकारात्मक ऊर्जा मिळत असे, तिच्या घरच्यांना देखील ऊर्जा मिळत असे. असं तिने आयुष्यभर केलं, निष्ठेने केलं. आणि ज्या देवळात ती काम करायची, देवाची सेवा करायची, त्या देवालाच तिने मा-, मागणं म्हणजे मागितलं होतं की मी तुझ्या इथलं काही नेत नाही, फक्त तेल आणि तूप अमावस्येच्या दिवशी फक्त मला नेऊ दे, कारण इतर दिवशी प्रकाश रात्रीचा पण चंद्राचा मला घरामध्ये मिळतो, पण अमावस्येच्या दिवशी मिळत नाही, तर एवढं तरी तू मान्य कर. असं तिने एक साकडं घालून देवासमोरून ती थोडंसं शिल्लक राहिलेलं तेल आणि तूप नेत असे आणि अमावस्येला दिवा लावत असे. असं करत करत एक दिवस तिचं निधन होतं आणि तिच्या घरामध्ये जो अंधकार असतो अमावस्येच्या दिवशी तो राहतोच. आणि तिच्या घरामध्ये असं वाटतं की ती होती तोपर्यंत अमावस्येच्या दिवशी तरी ती दरिद्रता आणि तो अंधार आपल्या घरातून जात होता. तर तिच्या घरच्यांना असाच प्रश्न पडलेला आहे की आज आता ती गेल्यानंतर, तिच्या निधनानंतर घरामध्ये आता दिवा लागणार नाही, अमावस्येच्या दिवशी अंधारच असणार आहे, असं तिच्या घरातल्यांना वाटलं होतं. परंतु ते जेव्हा त्यांच्या कामावरून घरी आले आणि ते बघतात तर काय, घराच्या अंगणात आणि घरामध्ये आपोआप दोन दिवे लागलेले होते. आणि ते देवघरात जाऊन बघतात तर तिथे देखील दिवा लागलेला होता. त्याने ते कृतज्ञ झाले, कृतकृत्य झाले की आपल्या आईने, आपल्या आजीने जे आयुष्यभर अमावस्येला सेवा केली त्यामुळे ती सेवा दिव्याची अमावस्या अशी ओळखली जाऊ लागली आणि त्यामुळे तिच्या आत्म्याला शांती लाभली आणि खुद्द देव आपोआप देव हा प्रज्वलित करू लागला दिवे तिच्या घरामध्ये दरिद्रता आणि अंधकार घालवण्यासाठी. ही सगळी माहिती त्यांनी देवळात आणि गावकऱ्यांना सांगितली आणि तेव्हापासूनच सगळे कृतकृत्य झाले देवासमोर की जेव्हा ती निधन पावली तरी देखील देवाने जो आशीर्वाद दिलाय की तुझ्या घरात दिवा उजळत राहील अमावस्येच्या दिवशी, तो कायमस्वरूपी राहू. आणि आपण पण सगळेजण आषाढातल्या आणि चातुर्मासात जी पहिली अमावस्या येते तेव्हा दिव्याची अमावस्या म्हणून दिव्यांची पूजा करून दिवे सगळीकडे लावू, असं तेव्हापासून ही कथा प्रच-, प्रचलित होऊन ही परंपरा एक रूढ झाली. आणि आपण आत्ताच्या काळात कलियुगामध्ये पण आषाढात येणारी जी पहिली चातुर्मासातली अमावस्या असते त्याला आपण दिव्याची अमावस्या मानतो, साजरी करतो, दिवे लावतो, पितरांचे पूजन करतो, व्रत करतो, तर्पण करतो आणि दिव्यांची देखील पूजा करतो आणि मंत्रजाप करत असतो. तर अशा प्रकारे पौराणिक महत्व आहे दिव्याच्या अमावस्येला. आणि तुम्ही देखील ही चातुर्मासात येणारी आषाढातली पहिली अमावस्या जी आहे, जी चोवीस जुलै दोन हजार पंचवीस ला आहे, ती तिळाचं तेल अर्पण करून दिवे लावून त्याची पूजा करून रीतसर पितरांना आवाहन करून शिवपूजा करून विष्णुपूजा करून तुम्ही साजरी करा. दिव्याला तुम्ही कृतकृत्य व्हा की आपल्याला प्रकाश देतो दिवा, आपल्या जीवनात सकारात्मक ऊर्जा देतो दिवा, अंधकार नाहीसा करतो, असे नम्रतेने प्रार्थना करून जे मंत्र सांगितले ते मंत्र जाप करा आणि ही दिव्यांची अमावस्या तुम्ही देखील साजरी करा.
तर आजचा कंटेंट आपण एंड करूया दिव्याच्या अमावस्येचा. जर तुम्हाला काही प्रश्न असतील तर मला कमेंटद्वारे विचारा, जर काही सजेशन्स असतील ते देखील कमेंटद्वारे विचारा आणि आपण भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत stay tuned on InfoGodSwamiAai channel. Bye for now, bye bye, धन्यवाद.